कासारवर्णे येथे दोन दुचाकींमध्ये झालेल्या भीषण अपघातात कळणे करमाळवाडी येथील युवती जागीच ठार झाली. सुजाता सुरेश सातार्डेकर वय पंचवीस असं तिचं नाव आहे. मोपा विमानतळावरून नाईट शिफ्ट करून ती घरी परतत असताना ही दुर्दैवी घटना घडली. सुजाताच्या अपघाती निधनानं कळणे गावात शोककळा पसरली आहे. सुजाता सातार्डेकर ही मोपा विमानतळावर कामाला होती. काही महिन्यांपूर्वीच तिने कामावर जाण्यासाठी दुचाकी घेतली होती. रात्री नाईट शिफ्ट करून सकाळी आपल्या दुचाकीनं एम एच शून्य सात ए टी अकरा पन्नास वरून घरी येण्यासाठी ती निघाली होती. कासारवर्णे येथे तिची आणि जी ए अकरा जे एकवीस अठ्ठावीस या दोन दुचाकींमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. यात सुजाता दुचाकीवरून रस्त्यावर कोसळली. तिच्या डोक्यातून रक्तस्राव होऊन जागीच मृत्यू झाला. अपघातात फैजर फ्रान्सिस मास्कारेन्स वय बावीस, राहणार हंसापूर पेडणे हा युवक गंभीररित्या जखमी झाला. त्याला जखमी अवस्थेत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं. अपघाताचा पंचनामा मोपा पोलिसांनी केला. सुजाताच्या अपघाती जाण्याने सातार्डेकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ती आई वडील, बहीण आणि लहान भावासमवेत राहत होती. घरात ती एकटी कमावत होती. पेडणे तालुक्यात सध्या अपघाताची मालिका सुरू असून अनेकांचे बळी जात आहेत. वाहतुकीचे नियम पाळत नसल्यामुळे किंवा अतिवेगानं वाहन चालवल्यामुळे वारंवार अपघात होत असल्याचं चित्र दिसत आहे.
सर, ते चेडवान हेल्मेटूय घातलेले, कितें जालें तें?
हेल्मेट घातलेले ते बेश्टे कायद्या खातीर घातलेले. ते हेल्मेटान कांयच नासले. हेल्मेटाचे हांवें पळयलेले, हेल्मेटाचो थर्माकोल भायर सरलो. हे डुप्लिकेट हेल्मेट. अशी हेल्मेटां खरें म्हटल्यार दवरूंक जायना
I S I मार्काची गव्हर्मेंटान हेल्मेटां करपाची.
आं
I S I मार्काची हेल्मेटां यूज करपाक स्ट्रिक्ट एक्शन.
गव्हर्मेंटान. I S I मार्काची दवरूंक जाय. आयज ते कंप्लीट हेल्मेट आसलेले जर जाल्यार ते चेडवा चेडूं मरचेच नासले.
हय.
कित्याक तेचो ब्रेन आपडलो रस्त्याक आनी ते हें जालें.
आं, हेल्मेट सारकें डुप्लिकेट आसलें.
हेल्मेट सारकें डुप्लिकेट पळयात तुमी, तेजो thermocol भायर सरलो.
I S I मार्काचे I S I
आं
आं, कित्याक ही हेल्मेटां अशी गव्हर्मेंट दवरता?
मार्काचे.
आं, I S I mark बी कांय नाशिल्लें.
ना ना, कांय ना, डुप्लिकेट हेल्मेट आसलेले.
आं, ते हेल्मेटाक हेल्मेट आशिल्लें जाल्यार, बरें हेल्मेट आशिल्लें जाल्यार तो.
बरें हेल्मेट आसलें कांयच जावचें नासलें न्हू.
हय, ओके. हेल्मेटा खातीर खूब मार बसलो.
हय, हेल्मेटा खातीर. हेल्मेट आसले पूण डुप्लिकेट ते हेल्मेट आसले.
सारकें फुसफुसे.
सारकें फुसफुशीत. थर्मोकोल भायर सरलो म्हटल्यार.
ओके.
तुमची काय प्रतिक्रिया?
एक्चुली हे मरे गोश्ट खरी चिंताजनक गोश्ट एक्चुली आसा ही. ही हांवूय सदां हेचेर ऑब्जर्वूय करता आनी म्हाकाय दिसता खंय तरी लोकांनी जबाबदारी घेवंक जाय आनी गाडी चलयता आसतना वाहतुकीचे नियमाचें पालन करून गाडी चलोवंक जाय. हेल्मेट घालपाक जाय स्वताचो जीव राखपाक न्हू की पुलिसांक भिवपाक. हांव सदांच म्हणटा, आयज आमचे युवकांचें जें प्रमाण आसा पळय अपघाताचें पळय खूब वाडलेलें आसा. जाय एवरी डे आमी जर बातम्यो जर आयकल्यो, दिसाक दोन चार अपघातान आमचे युवक मृत्यू पावता, युवक युवती, आनी नाल्यार आमचे हँडिकॅप तरी जाता, जाग्यार बसता. म्हाका दिसता आयज खरी गरज आसा आनी लोकांनी मातशी जबाबदारी वागोवन वाहतूक नियमाचें काटकोरपणे पालन करून शिस्तीत गाडी चलोवंक जाय. हांवें पळयलां आतां आमच्या भागांत रस्ते थोडेशे मातशे रस्ते अरुंद आसल्या कारणान गाडयांचो हेवूय वाडलेलो, वावरूय वाडलेल्या कारणान लोकांक तितलें आजुनूय ज्ञान जायना की बाबा आपण कशें आपलें जिवाचें रक्षण करप तें. लोक आजुनूय न पळयता ओवरटेक करता आनी बेजीक रुल्स सुद्दां लोक पाळिना. हांवें स्वता पळयलां, गाडयेचे इंडिकेटर मारप ना, जाय ते गाडी थांबोवप, जाय त्या गाडी टर्न करप. सो हें खंय तरी लोकां कडेन कळोंक जाय की रस्त्यार गाडी चलयता आसतना की आपण शिस्तीन गाडी चलोवन वाहतूक नियमाचें पालन करून आनी बाबा एक जे आपणाक गाडये कडेन जे फिचर्स आसता, इंडिकेटर जावं स्टॉप गाडी करपाक वा साय सायड लायट मारपाक, हे लोक वापर करीत ना. खरें तुका सांगता, हांवें मुद्दाम कितले कडेन लोकांक सांगलां, आरे गाडयेचे वापर करात, गाडयेचे इंडिकेटर, सायड लायट, हेडलायटचो वापर करात, जेणे करून ताका फुडल्याक कळटलें तूं बाबा टर्न मारता काय तूं कितें करता तें. खुबशे कडेन कितें जाता आमच्या ग्रामीण भागान लोक डायरेक्ट मातसो वयता गाडी काडटा भायर, पूण ताका खबर ना आतां रोड तो मातसो उरोंक ना. आतां रोडाचेर ट्राफीक खूब प्रमाणान वाडलेली आसा, रहदारी एकदम डबल जाल्ली आसा. म्हणून हांव लोकांक विनंती करता, खास करून युवा युवा वर्गाक, की तेंच्यांनी मातशें शिस्तबद्ध वाहतूक नियमाचें पालन करून गाडी चलोवची, जेणे करून हे अपघाताचें प्रमाण कमी जातलें आनी आमचो जो हो जीव जो आसा तो आमी वाचोवंक जाय. असो अपघातान जीव गमोवंक फावना. एक्चुली डेली जाल्लेलें एक्चुली आसा. सो ह्या निमित्तान हांव समस्त जे आमचे लोक आसा तांकां विनंती करता की त्या प्रत्येकानी आपली काळजी घेवची, वाहन चलयता आसतना स्वताची काळजी घेवची आनी दुसऱ्याचोय आदर करचो आनी वाहतूक नियमाचें पालन करून हो गाडयेन सेफ्टी गाडी चलोवची.
Yes, thank you.